दंडवत प्रणाम मंडळी. परब्रह्म ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाथोबा बळेगावकर यांची व्यक्तिरेखा बघणार आहोत आणि असेच तुमच्या आवडीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण आम्ही आपल्या आवडीचे व्हिडिओज नेहमी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूया. नाथोबा हे बळेगाव येथील राहणारे. त्यांच्या आईचे नाव लहामाईसा. नाथोबाला एक धाकटा भाऊ होता, त्याचे नाव चांगदेव भट. नाथोबा हे विवाहित होते, परंतु त्यांना मूलबाळ नव्हते. तरी ते आपला संसार नीटनेटका करून सुखाने राहत असत. त्यांना स्वामींचे दर्शन घडण्यास एक कारण झाले. त्यांचे धाकटे बंधू स्वामींकडे जाऊन बरेच दिवस झाले तरी परतले नाहीत, म्हणून भावाच्या शोधार्थ ते येळापुरास गेले. तेथे त्यांना स्वामींचे दर्शन झाले आणि चांगदेव भटाचीही भेट झाली. मग ते दोघेही स्वामींच्या सानिध्यात काही दिवस राहून परत आपल्या गावी आले. त्यानंतर नाथोबाने नाशिक, पंचवटी, जालना, मिरेगाव, पंचाळेश्वर, खडकुली या ठिकाणी जाऊन स्वामींची भेट घेतली. नाथोबा हे भाग्यशाली पुरुष. त्यांना आपल्या भावाच्या निमित्ते स्वामींचे दर्शन घडून पुण्यलाभ झाला. या पुण्यवंताच्या ठिकाणी काही पापमय कर्मे शिल्लक होती, ती नाथोबास इष्ट घडवू देत नव्हती. यामुळेच ते स्वामींच्या सानिध्यात राहू शकले नाहीत. एकदा ते स्वामींच्या भेटीस्तव जालना येथे गेले व त्यांच्याजवळच राहिले. स्वामींनी जालन्याहून आपला मुक्काम हलवून क्रमवशे ते अहेरमलला आले आणि तेथून रावसगावाला जाण्यास निघाले. वाटेत माणिकदंडाजवळ आल्यावर तेथे नाथोबा बाईसाला म्हणाले, मी आपल्या गावाला जातो, आणि तसेच निघाले. बाईसाने पुष्कळ आग्रह केला, पण ते राहिले नाहीत. ते स्वामींना सोडून तडक बळेगावला गेले आणि आपल्या संसारात रमले. पण हे भाविक भक्तीचे पुरुष संसारात जरी रमले तरी ते स्वामींना विसरले नाहीत. ते पुन्हा पुन्हा स्वामींची भेट घेत असत. त्यांची सर्व पापकर्मे स्वामींच्या दर्शनाने नाहीशी होऊन त्यांना बोध झाला, म्हणजेच परमेश्वराचे ज्ञान प्राप्त झाले. त्यानंतर त्यांनी आपल्या गृहसंपत्तीचा व पत्नीचा त्याग केला आणि खडकुली येथे स्वामींकडे येऊन संन्यास घेतला. तेव्हापासून ते स्वामींच्या सानिध्यात राहिले. स्वामी नाथोबास मंडळी कसे म्हणत. एकदा एका मांडलिक राजाचे ज्योतिषी पैठणला आले होते. तेव्हा त्यांची गोष्ट नाथोबाने स्वामी सांगितली. तेव्हापासून स्वामी त्यांना मंडळी कसे म्हणू लागले. नाथोबांना थोडेसे ज्योतिष ज्ञान होते, म्हणून स्वामींनी त्यांच्याकडे भक्तजनांना गंध लावणे आणि तिथी वार सांगण्याचे काम सोपविले. तेव्हापासून ते सर्वांना तिथी वार अमावस्या व पौर्णिमा सांगत असत. संन्यास घेतल्यापासून नाथोबांची आणि नागदेवाचार्यांची चांगलीच मैत्री जमली. दोघांचा स्वभाव सारखाच, त्यामुळे ते अत्यंत स्नेहाचे मित्र झाले. शिवाय दोघांचे गुरुबंधूंचे नाते कोठेही जावयाचे असल्यास दोघेही मिळून जात असत व दोघेही मिळून काम करीत. एकदा हे खडकुली येथे असताना स्वामींच्या आज्ञेने दोघांनी मिळून हरभरा आणला. डोमेग्राम येथे मातीचे व दगड वाहण्याचे काम दोघांनी मिळूनच केले. अशा प्रकारे या दोघांची मैत्री गाढ होती. नाथोबांचा भोळा स्वभाव तथा त्यांच्या निर्विकार भक्तीकडे पाहून स्वामी त्यांना स्थित्यानंद देत असत. त्या स्थित्यानंदाच्या भरात ते आपले नेसलेले धोतर फाडणे, चुलीत पाय घालून बसणे, गावाबाहेरून येते वेळेस मोठ्याने ब्रह्मराक्षसासारखी हाक देणे, एकमेकांना ओढणे व नागदेवाबरोबर टक्कर देणे इत्यादी विपरीत कार्य त्यांच्याकडून घडत होते. असे घडत असले तरी त्यांना विषय व देवतानंदापेक्षा श्रेष्ठ असा निर्गुण आनंद मिळत होता. त्यात ते निमग्न असत. त्यांचे वर्तन कोणासही उपद्रवकारक नव्हते. असे हे स्थित्यानंद प्राप्त करून घेणारे पुण्यवंत पुरुष. नाथोबाने पत्नीचा त्याग करून संन्यास धारण केल्यानंतर त्यांनी ब्रह्मचर्य व्रताचे काटेकोरपणे पालन केले. त्यांचे शरीर दिसण्यात सुंदर असल्यामुळे त्यांच्याकडे स्त्रिया आकर्षिल्या जात असत. असे असतानाही त्यांनी कोणत्याही स्त्रीला थारा मिळू दिला नाही. असेच एकदा ते डोमेग्रामजवळील देवगावला भिक्षेला गेले, तेव्हा एका घरची स्त्री यांच्यावर विषयासक्त झाली. त्यामुळे ती त्यांच्याशी खूप गोष्टी करत राहायची. उत्तम उत्तम पदार्थ आणि तोही जास्त प्रमाणात वाढायची. नाथोबाने तिची विषयभोगाची वासना ओळखून तिच्या घरी जाणे बंद केले. अशा प्रकारे विषय वासनेपासून परावृत्त झालेल्या पुरुषावर स्वामी अत्यंत स्नेह करीत. एकदा स्वामी म्हणाले, मंडळी, हा माझ्या शरीराचा एक अवयव आहे. हे स्वामींचे उद्गार या देवभक्ताची अभिन्नता दाखवणारे व स्वामींच्या उत्कट स्नेहाचे दर्शक वाक्य होय. नाथोबा स्वभावाने फार भोळे असले तरी ते धीट होते. तसेच ते स्वामींच्या आज्ञेचे उल्लंघन कधीही करीत नसत. स्वामींची आज्ञा होताच आपला देह गेला तरी त्या पुरुषाला पर्वा नव्हती. स्वामी डोमेग्रामला असताना एकदा गंगेला महापूर आला होता. त्यावेळी नाथोबा व नागदेव भट्टांना स्वामींनी पुरातून पलीकडे जाण्याची आज्ञा केली. आज्ञा होताच त्यांनी नदीत उड्या टाकल्या. पुरातून पोहून ते पैल काठावर गेले. तेव्हा स्वामींनी त्यांना पुन्हा परत बोलविले, पण अलीकडे येताना त्यांची शक्ती नष्ट झाल्याने ते वाहत चालले. हे पाहून स्वामींनी त्यांना तेथेच थांबण्यास सांगितले. तेव्हा तेथे फक्त गुडघ्या एवढे पाणी होते. एकदा पैठणच्या ढोरेश्वराच्या मठात असताना एक मोठा भुजंग निघाला. तो बैलाच्या आवाजा एवढा आवाज काढू लागला. तेव्हा स्वामी म्हणाले, नाथो, काय आहे ते पहा. त्यांनी पाहिले तर तो मोठा भुजंग. मग स्वामी म्हणाले, जा धरा. मग ते धावतच धरण्यास निघाले आणि तेथे जाऊन धरणार इतक्यात स्वामींनी त्यांना प्रतिबंध केले. तसेच एकदा पुंगी वाजून नागिनीचा खेळ केला. स्वामी पैठणला असताना अमावस्येच्या रात्री नाथोबाला म्हणाले, यावेळेस तुम्ही काशीत जाल काय? तेव्हा ते होय म्हणून निघाले. बाहेरून खूप अंधार पडला होता, तरी पण ते चालू लागले. ते गावाच्या बाहेर थोड्या अंतरावर गेले असतील तोच स्वामींनी नागदेव भट्टाला पाठवून नाथोबास बोलावून घेतले. नाथोबा हे मनुष्य अवताराच्या भजनीचे पुरुष, म्हणजे त्यांना परमेश्वर अवताराच्या ठिकाणी अन्नदानाची क्रिया घडली होती. त्यामुळे त्यांना स्वामींची अत्यंत आवड वाटे. पण त्यांचे भाग्य थोडेसे कमी दर्जाचे होते. म्हणून स्वामी त्यांना म्हणाले, तुम्हाला आमची एवढी आवड वाटते, परंतु तुम्हाला कालांतराने आम्ही ऐसे वस्त्र पांघरलो होतो याप्रमाणे आमची आठवण राहील. यावर नाथोबाने विनंती केली, जी जी तैसे न होवावे. मग स्वामींनी त्यांना तसे न होण्याचे अभय दिले. नाथोबाच्या अंगी ज्ञान व श्रेष्ठाचाराचे तप होते, त्यामुळे देवता लोकसुद्धा त्यांना त्यांच्या अडचणीच्या वेळी मदत करीत असत. असेच एकदा डोमेग्राम येथे असताना स्वामींनी त्यांना एका गावी पाठविले. येताना अंधार पडला तेव्हा तेथील ग्रामदेवता नाथोबा बरोबर आपल्या दिव्य प्रकाशाने त्यांना वाट दाखवीत आली. नाथोबाच्या भोळ्या स्वभावामुळे कधी कधी काही चुका घडत, त्यामुळे स्वामी त्यांना शिक्षा देत असत. डोमेग्रामी असताना नाथोबा श्राद्धाच्या जेवणास गेले. या चुकीमुळे स्वामींनी त्यांना मठाच्या उंच जागेवरून उड्या टाकावयास लावल्या. तसेच तेथे असताना त्यांनी तांदूळाची भाजी न विचारता आणली, म्हणून स्वामी त्यांच्यावर रागावले इत्यादी. एकंदरीत नाथोबाला स्वामींचे सानिध्य बरेच दिवस लाभून त्यांचे जीवन चौकोनी चिराप्रमाणे घडले. स्वामींच्या पश्चात त्यांनी आचार्यांच्या सानिध्यात आपले उर्वरित आयुष्य घालविले. या उर्वरित कालात त्यांनी आपल्या धर्माचा महाराष्ट्रभर हिंडून प्रचार केला. तेव्हा त्यांना कटककार देमाईसा आणि बंकीराज हे दोन प्रमुख शिष्य मिळाले. नाथोबांच्या अंगी स्त्री आणि द्रव्याचा त्याग होता, हेच त्यांच्या तपाचे द्योतक होय. एके ठिकाणी ते मूत्र सारण्यासाठी बसले असताना द्रव्याची कडे उघडी पडली. तेव्हा ते मनात म्हणाले, तू आता कशाला दिसतेस? स्वामींच्या काळात तू दिसली असतीस तर स्वामींच्या उपयोगात तुला आणले असते. आता तू दिसून मला काय करावयाचे आहे?
असे म्हणून ते तसेच उठून गेले. अशी ही त्यागमूर्ती. त्यांनी आपले शेवटचे दिवस राक्षसभुवन येथेच घालविले आणि तेथेच आपला पार्थिव देह सुमारे 1220 मध्ये सोडून ते कैवल्यवासी झाले. त्यांच्या निधनाची वार्ता ऐकून नागदेवाचार्य राक्षसभुवनास गेले आणि आपल्या शिष्यांना म्हणाले, जेथ नाथोचे देह गेले तेथची माझे अंतरुते घाला गा. ती भूमिका सत्वस्थ तेथ गोसावी बीजे केले असे म्हणून नागदेवाचार्य तेथे आसन मांडून बसले. अर्थात नाथोबाला स्वामींची इतकी आवड होती की स्वामींची भेट झाल्याशिवाय त्यांचा प्राण कुडीतून निघत नव्हता. म्हणून श्री चक्रधर स्वामींनी अदृश्य रूपाने येऊन अखेरच्या वेळी त्यांना भेट दिली. मंडळी, यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण खेईगोई घोगरगावकर यांची व्यक्तिरेखा बघणार आहोत. दंडवत प्रणाम.